राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. मुंबईमधल्या एक गिरगाव पोलीस चौकीतून एक अ, धक्कादायक व्हिडिओ समोर येतोय. त्यामध्ये एक महिला पोलीस अधिकारी पी एस आय पदावरती आहे असं समजते आणि या पी एस आय पोलीस अधिकाऱ्याचा राडा, त्या पोलीस पदाला न शोभणारा राडा आहे सगळा. हा व्हिडिओ तुम्ही एका बाजूला बघत असाल तर पूर्ण पहिला हा व्हिडिओ बघून घ्या, त्याच्यानंतर आपण बाकी बोलूया.
Okay okay madam.
Madam, एक घंटे से मैं अभी परेशान हूँ और मेरे को नहीं मिल रहा है.
अरे सब बात पता है मैडम, थोड़ा धीरे बोलो ना.
तो फिर आप लोग इन लोगों को बोलो ना. मैं धीरे बोल रही हूँ, आप चिल्ला रहे हो. मैडम, आप हाथ नहीं उठा सकते, आप हाथ नहीं उठा सकते मेरे पे.
अरे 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 जाऊन द्या.
मोबाईल ठेव.
प्लीज, आप हाथ नहीं उठा सकते मेरे पे.
अरे धीरे बोला इधर.
आप चिल्ला रहे हो, आप चिल्ला रहे हो.
कितने जोर से बोले तो आए हिला घाल नाही तर मार हिला मी.
ए, don't behave yourself.
video काय याचा Video हरामी साल्या.
ए, गाली नका देऊ.
अरे गाली किसको दे रहे हो मैडम?
गाली किसको दे रहे हो? गाली किसको दे रहे हो? रिकॉर्ड करो.
एक मिनट, आप गाली किसको दे रहे हो?
गाली किसको दे रहे हो? गाली किसको दे रहे हो? नहीं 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 नहीं, रिकॉर्ड करो. गाली किसको दे रहे हो?
सोश गेला Instagram, social media, Twitter, YouTube.
पूरा रिकॉर्ड करो.
देख ले मेरा ले, मेरा नाम ले.
झालं आता. एक मिनिट, एक मिनिट. हो मॅडम, काय क्या क्या फेका?
बोलायला लावा.
वो बहुत फ्रस्ट्रेटेड है अपने जॉब से.
बघा, हे यांचा आहे ना बॅच, यांचा बॅच काढून हे ना आमच्यावरती फेकतायत.
और इसमें इतना बड़ा पिन था जो मेरे को लग सकता था, मेरे आंख में, मेरे आंख में लग सकता था ये.
नाव बघा यांचं, नाव बघा. एक मिनट, हे पिन है ना, ये पिन इनके हाथ में लग सकता था.
जा, लग जाएगा तुझा.
हाँ, क्या नाम है इनका?
धीरे बोलो तो क्या लगा तुझे?
आप धीरे बोलो, आप जॉब कर रहे हो,
दुर्गा माने खर्डे.
थोड़ा धीरे बोलो.
कम से कम आप अपनी इज्जत रखो.
क्यों मॅडम? हे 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 जर का पिन आतमध्ये गेलं
बोलायला
इज्जत रखो
असतं तर?
हिला
मैडम, कम से कम
ये
हळू बोलायला लावा.
कम से कम आप आपकी इज्जत रखो.
कैसे कर सकते हो आप? आपको अथॉरिटी किसने दिया ये चीज करने का?
हे हे टाका हे.
नाही नाही नाही, व्हिडिओ मध्ये रेकॉर्ड झालंय हे. ये वीडियो में रिकॉर्ड हुआ है.
वो इतनी फ्रस्ट्रेटेड है सर.
ये पिन आंख में जा सकती थी आपके.
किती जोराने बोलते पोलीस स्टेशनला.
बॅच काढून फेक के फेकून मारते.
मैडम, आप फ्रस्ट्रेटेड हो, मेरे को क्या बोल रहे हो आप?
नहीं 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 नहीं, आप बैच कैसे फेंक के मार सकते हो?
आप आपकी जॉब से फ्रस्ट्रेटेड हो मैडम. मैडम, आप फ्रस्ट्रेटेड हो.
आपको किसने अथॉरिटी दिया है?
मैं कुछ भी करूं, आप फेंक नहीं सकते.
या याला बोला.
आप अपनी
पहिलं बोलते मी.
अरे बैच फेंक के, अरे अरे बैच फेंक के मार रहे.
अथॉरिटी का गलत फायदा मत उठाओ. आप आपकी अथॉरिटी का गलत फायदा मत उठाओ.
खाली तेरा सुनने के लिए
एक मिनट, बैच बैच फेंक के मारे है.
आप आपकी अथॉरिटी का गलत फायदा मत उठाओ.
बैच फेंक के कैसे मार सकते हो आप? आप पुलिस वाले हो ना, बैच कैसा फेंक के मारे?
मेरे को बैग फेंक के कैसे मारा? गाली क्यों दिया? गाली दिया सर, गाली दिया इन्होंने सर.
बैच देखो, हाँ, वो बैच आंख में घुस सकता था.
उन्होंने ही फेंका है, मैंने नहीं मांगा.
नहीं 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 नहीं,
मेरा नाम चाहिए था तुझे, इसलिए दिया.
अभी नहीं नहीं नहीं,
हळू बोलायला लावा हिला, पहिले बोलते मी.
आप चिल्ला रहे हो मैडम, आप चिल्ला रहे हो, आप चिल्ला रहे हो.
आता हा व्हिडिओ जाणार.
जाऊ दे अरे जा त्या बापाला घाबरते मी.
हा, जाणार ना. हा, आम्ही सिव्हिलियन्स आहे आणि आम्ही एज्युकेटेड आहे, आम्हाला राईट आहे.
मला
त्या आम्ही टॅक्स देतो, त्याच्यामुळे तुम्ही इकडे बसलेले आहात.
बस ना मग लेफ्ट.
आम्ही टॅक्स देतो, आम्ही आमचे टॅक्सचे पैसे देतो, जीएसटी देतो, त्यामुळे ही वर्दी आहे तुमच्यावरती. तुम्ही असं नाही बोलू शकत आम्हाला.
Control yourself.
माझं मॅटर चालू आहे तर हे एवढ्या जोराने
तो उन्होंने मेरे को मारने के लिए, मेरे को धमकी कैसे दिया?
हे फेकून कशाला मारताय? How can she throw her badge? How can she throw her badge on her?
धमकी कैसे दिया? धमकी कैसे दिया?
How can she throw her badge on her? Is that legal? ते लीगल आहे का? ते लीगल आहे का सर?
इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर से बात करो, मैं मैं करता हूँ. क्या कंप्लेंट है आपका? मैं बोल रहा हूँ.
सर, बैच फेंक के मार रहे हैं उनके मुंह पे.
इधर आओ, इधर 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 आओ.
नहीं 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 सर,
अरे मेरे मेरे पास आओ ना.
हे चुकीचं आहे.
एकदम चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे.
पाहिला आपण व्हिडिओ, ज्या पद्धतीनं ही महिला पोलीस अधिकारी तिथं आलेल्या त्या दोन तरुण मुलांना ज्या पद्धतीनं ट्रीट करते, स्वतःहून सांगते की आवाज चढवू नकोस, आणि या महिला पोलीस अधिकाऱ्याचा आवाज कुठल्या कुठं निघून गेलेला आहे. या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला एक गोष्ट बघायला मिळाली असेल की ज्या पद्धतीनं नाव विचारल्यानंतर त्या महिला पोलीस अधिकाऱ्यांनी स्वतःच्या नावाचं बक्कल काढलं आणि त्या मुलीच्या अंगावरती फेकलं. त्या बक्कलच्या पाठीमागून त्या बक्कलला धारदार टोकाची पिन होती. दुर्दैवाने असं काही घडलं नाही आहे, सुदैवाने, पण जर का त्या ठिकाणी त्या मुलीच्या डोळ्यामध्ये ती पिन गेली असती, डोक्यामध्ये कुठे गेली असती आणि त्या मुलीला जर भविष्यासाठी जर काही मोठा दु दुखापत झाली असती त्या ठिकाणी, तर ते किती महाग पडलं असतं. हा माज आहे, हा माज कोणामुळे? पाठीमागे जालन्यामध्ये देखील अशाच प्रकारचा एक माजुरडा पोलीस अधिकारी ज्यानं छोट्याशा त्या चिमुरड्या मुलीच्या बापाच्या पाठीमध्ये गाढव असल्यासारखी लात मारली होती, त्या पोलीस अधिकाऱ्याचं अजूनपर्यंत निलंबन झालेलं नाही आहे. त्या पोलिसाला पाठीशी घातलं, का घातलं आता ते जवळपास सिद्ध झाले ते की जात किती महत्त्वाची आणि ह्या जा जातीसाठी किती लोक तडपडतायत, धडपडतायत. जर त्या पोलीस अधिकाऱ्यावरती निलंबन केलं असतं, त्याला सस्पेंड केलं असतं, तर ही जी काल व्हिडिओ व्हायरल झाला ना, ह्याच्यावरती यांच्यासारख्यापर्यंत हिंमत झाली नसती कोणाची. तुम्ही जनतेचे सेवक आहात. ज्या पद्धतीनं तुम्ही जनतेला ह्या अशा पद्धतीनं ट्रीट करताय ना, जनतेमध्ये आक्रोश निर्माण होतोय. तुमच्याबद्दलचं प्रेम, आदर हे सगळं संपत चाललेलं आहे आणि संपत का चाललं याला जबाबदार देखील आपणच आहोत. त्याच्यामुळे हा का सगळा विषय घडला ते तुम्हाला सांगतो. ही दोन पोरं एका इव्हेंट कंपनीमध्ये काम करतात. इव्हेंट कंपनीमध्ये गिरगावमध्ये एका व्यक्तीने एका व्यक्तीकडे यांचे पैसे होते, तो पैसे वारंवार देत नव्हता, म्हणून या मुलांनी घरी जाऊन त्याला थोडीफार धमकी दिली असेल किंवा थोडीफार त्यांची बाचाबाची झाली असेल. त्याच्यानंतर हे सगळे पोलीस स्टेशनला आले. पोलीस स्टेशनला आल्यानंतर या मुलामुलींना बसवून ठेवलं आणि बऱ्याच वेळापासून त्यांच्याकडे दुर्लक्ष करत जा करत केलं जात होतं आणि त्यांची एफ आय आर लिहून घेतली जात नव्हती. त्याच्यानंतर त्या मुलीनं फक्त प्रश्न विचारला की मला अजून किती वेळ बसायचं या ठिकाणी, आणि तिथून पुढे हा सगळा राडा झाला. जर पोलिसांना त्यांना दिलेलं काम जर व्यवस्थित करायचं नसेल आणि त्याच्या बदल्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतील, त्या आपल्या महिला पोलीस अधिकारी आहेत, त्या स्वतःहून सांगतात की जा, कोणाला सांगायचं त्याला सांग, मला फरक नाही पडत. तर पोलीस विभागाला माझी विनंती आहे की अशा फरक नाही पडणाऱ्या अधिकाऱ्यांची आपल्याला महाराष्ट्र पोलिसांना तर काही गरज नाही आहे. त्यांना त्यांच्या घरी शेती असेल, त्यांचं घरचं सगळं समृद्ध असेल, तर त्यांना तात्काळ आपण मोकळं करावं, त्यांना आपापली घरची जाऊन कामं करू द्या. उगाच महाराष्ट्र पोलिसांचं नाव बदनाम करण्यासाठी किंवा उगाच महाराष्ट्र पोलिसांवरती डाग लागण्यासाठी असल्या लोकांना पदावरती ठेवणं हे योग्य नाही. आता या सगळ्या गोष्टीवरती एक स्पष्टीकरण येते, जे अधिकारिकरित्या सांगण्यात येते की चौकशी सुरू आहे सध्या त्या महिला पोलीस अधिकाऱ्याची आणि चौकशी अंती त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. आता काय चौकशी करायची, कशी चौकशी करायची आपल्याला माहीत नाही, कारण पुण्यामध्ये एक असाच प्रकार घडला होता. अचानक त्या पाठीमागे घडलेला पुण्यामधला प्रकार, मुलींच्या रूमवरती जाऊन त्या मुलींना मारहाण करणं, गा जातीवाचक शिवी देणं. नंतर काय झालं, मोठमोठे आंदोलनं झाली वगैरे. नंतर त्या मुलींवरतीच खोटे गुन्हे दाखल केले सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल. अशाच पद्धतीची काहीतरी घटना घडणार आहे, कारण वेळ निघून गेली की सगळं शांत होतं. त्यामुळं अशा पोलीस अधिकाऱ्यांना ती ज्यांना ज्यांना पोलिसांना ज्या म्हणजे अशा अधिकाऱ्यांना असं वाटत असेल की आमची नोकरी गेली तरी आम्हाला काही फरक नाही पडत, आमच्या घरी भरपूर सगळं समृ समृद्ध आहे किंवा आम्ही आतापर्यंत लुबाडून खाल्लेला पैसा आमच्याकडे इतका आहे की ते आमच्या पाच पिढ्या खाऊ शकतात, तर अशा पोलिसांनी स्वतःहून राजीनामे देऊन घरी निघून जा. महाराष्ट्रातला तमाम शेत पोरं जे पोलीस भरतीची पोरं तयार करतात हे वाट बघतात की आम्हाला ते कधी मिळावं, आम्ही कधी सेवा करू शकतो या महाराष्ट्राची. त्यामुळे महिला अधिकाऱ्याच्याबद्दल तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनल सबस्क्राईब नसेल तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.
Okay okay madam,
madam, एक घंटे से मैं अभी परेशान हूँ और मेरे को नहीं मिल रहा है, तो फिर आप लोग इन लोगों को बोलो ना.
अरे सब बात पता है मैडम, थोड़ा धीरे बोलो ना.
मैं धीरे बोल रही हूँ, आप चिल्ला रहे हो मैडम. आप हाथ नहीं उठा सकते, आप हाथ नहीं उठा सकते मेरे पे,
अरे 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 जाऊन दे.
मोबाइल फेंक.
प्लीज आप हाथ नहीं उठा सकते मेरे पे.
अरे धीरे बोलो इधर, कितने जोर से बोल रहे तो आए हिला झाल नाही तर मार हिला मी.
आप चिल्ला रहे हो, आप चिल्ला रहे हो. ए don't behave yourself.
video काढ याचा Video हरामी साल्या.
ए गाली नका देऊ, गाली किसको दे रहे हो, गाली किसको दे रहे हो?
ओ गाली किसको दे रहे हो मैडम?
रिकॉर्ड करो, गाली किसको दे रहे हो आप?
एक मिनट, आप गाली किसको दे रहे हो?
गाली किसको दे रहे हो? नहीं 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 नहीं, रिकॉर्ड करो, गाली
मग हे मॅटर
सोश गेला Instagram, social media, Twitter, YouTube.
किसको दे रहे हो? पूरा रिकॉर्ड करो.
देख ले मेरा ले, मेरा नाम ले.
झालं आता. एक मिनिट, एक मिनिट हो madam.
She is so frustrated.
बोलायला लावा,
काय क्या क्या फेका बघा, हे यांचं आहे ना बॅच, यांचा बॅच काढून हे ना आमच्यावरती फेकतायत.
वो बहुत फ्रस्ट्रेटेड है अपने जॉब से. और इसमें इतना बड़ा पिन था जो मेरे को लग सकता था, मेरे आंख में, मेरे आंख में लग सकता था ये.
नाव बघा यांचं, नाव बघा. एक मिनट, हे पिन है ना, ये पिन इनके हाथ में लग सकता था.
हा, जा लव तेरे का जा.
हाँ, क्या नाम है इनका?
धीरे बोलो तो क्या लगा तुझे?
आप धीरे बोलो, आप जॉब कर रहे हो,
दुर्गा माने खर्डे.
थोड़ा धीरे बोलो.
कम से कम आप अपनी इज्जत रखो,
क्यों मॅडम? हे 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 जर का पिन
बोलायला लावा.
आप अपनी इज्जत रखो
आतमध्ये गेला असतं तर
हिला
मैडम, कम से कम
ये
हळू बोलायला लावा.
कम से कम आप आपकी इज्जत रखो.
कैसे कर सकते हो आप? आपको अथॉरिटी किसने दिया ये चीज करने का?
हे हे टाका, हे घ्या
नाही नाही नाही, व्हिडिओ मध्ये रेकॉर्ड झालंय हे. ये व्हिडिओ में रिकॉर्ड हुआ है.
वो इतनी फ्रस्ट्रेटेड है सर.
ये पिन आंख में जा सकती थी आपके.
किती जोराने बोलते पोलीस स्टेशनला.
बॅच काढून फेक के फेकून मारते हैं.
मैडम आप फ्रस्ट्रेटेड हो, मेरे को क्या बोल रहे हो आप?
नहीं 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 नहीं, आप बैच कैसे फेंक के मार सकते हो?
आप आपकी जॉब से फ्रस्ट्रेटेड हो मैडम, मैडम आप फ्रस्ट्रेटेड हो.
आपको किसने अथॉरिटी दिया है?
मैं कुछ भी करूं आप फेंक नहीं सकते.
या याला बोला पहिले बोलते मी.
आप अपनी अथॉरिटी का गलत फायदा मत उठाओ, आप आपकी अथॉरिटी का गलत फायदा मत उठाओ,
अरे बैच फेंक के, अरे अरे बैच फेंक के मार रहे.
खाली तेरा सुनने के लिए
एक मिनट, बैच बैच फेंक के मारा है.
आप आपकी अथॉरिटी का गलत फायदा मत उठाओ.
बैच फेंक के कैसे मार सकते हो आप? आप पुलिस वाले हो ना, बैच कैसा फेंक के मारे?
मेरे को बैग फेंक के कैसे मारा? गाली क्यों दिया? गाली दिया सर, गाली दिया इन्होंने सर, उन्होंने ही फेंका है, मैंने नहीं मांगा.
बैच देखो, हाँ वो बैच हाथ में घुस सकता था.
मेरा नेम मेरा नाम चाहिए था तुझे इसलिए दिया.
नहीं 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 नहीं, अभी नहीं नहीं नहीं,
हळू बोलायला लावा हिला, पहिले बोलते मी.
आप चिल्ला रहे हो मैडम, आप चिल्ला रहे हो, आप चिल्ला रहे हो.
आता हा व्हिडिओ जाणार, हा जाणार हा.
जाऊ दे.
हा, आम्ही सिव्हिलियन्स आहे आणि आम्ही एज्युकेटेड आहे, आम्हाला राईट आहे. त्या आम्ही टॅक्स देतो, त्याच्यामुळे तुम्ही इकडे बसलेले आहात. आम्ही टॅक्स देतो, आम्ही आमचे टॅक्सचे पैसे देतो, जीएसटी देतो, त्यामुळे ही वर्दी आहे तुमच्यावरती. तुम्ही असं नाही बोलू शकत आम्हाला.
Control yourself.
हे फेकून कशाला मारताय? How can she throw her badge? How can she throw her badge on her? How can she throw her badge on her? Is that legal? ते लीगल आहे का? ते लीगल आहे का सर?
इधर आओ, इधर आओ, इधर आओ, मेरे से बात करो, मैं मैं करता हूँ. क्या कंप्लेंट है आपका? मैं बोल रहा हूँ.
सर, बॅच फेक के मार रहे हो उनके मुंह पे.
इधर आओ, इधर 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 आओ.
नहीं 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 सर,
अरे मेरे मेरे पास आओ ना.
हे चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे.